तर त्या स्पीडचा बैल आलाच नाही.
आलाच ना.
नाही आला. म्हणजे बकासूरला मी मानतो 100% बैल लहान आहे, माप बारीक असलं तर त्या बैलांची नाव केलंय इतकं सोपं नाही. कारण त्या काळात इतक्या दाट शर्यती पळत नव्हतं कोण. ही गोष्ट लक्षा लक्षात जागी योग्य आहे, वजीर वजीरच्या जागी योग्य आहे, सगळी आपापल्या जागी योग्य आहेत.
वजीर वजीरच्या जागी, सोन्या सोन्याच्या जागी. हम्म.
पण बकासूर पण त्या जागी योग्य आहे, त्याची बरोबरी परत इथून पुढे कोण करणार नाही.
हम्म, हम्म. त्याच्या पळाबद्दल काय सांग?
मी तेवढा बैल नाही पळवला, मला योग नाही आला बरं का.
हम्म.
तो बैल पळवायचा मला योग नाही आला.
हम्म, हम्म, हम्म.
बैल आता त्याचा थोडा उतरता काळा शेवट वयमान पण झालंय बैलाचं, ती काय मशीन नाही, तेवढं होत राहतं.
बरोबर. हम्म.
पण त्याच्या काळात म्हणजे तो जेव्हा फॉर्मला होता त्यानं चिकटून घेतलं नाही कोणाला.
हम्म. हो.
एवढसा बैल हो, बैल एवढासा असा विषय ना.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पण त्याच्या इतका दाट बैल पळला नाही कुठला, ही तितकंच खरं आहे.
हम्म.
कोणी काय म्हणू दे बैलगाडी क्षेत्रात, त्याच्या एवढं दाट पळल्यावर 2 महिन्यात बैल पण बंद पडणार, कुणाचा बी बैल असू दे, 2च महिन्यात बंदच पडणार.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. होय ना.
कधी बैल छातीत भरलाय, कधी काय झाले, कधी काय नाही बाबाला पाय लावून गाडी बांधून हाईच पळतेच अजून.
हम्म. नक्कीच बकासूर बद्दल किती प्रेम तुमचं आहे?
त्या बैलाला आत्ताच्या आत्ताच्या काळात बकासूर सारखा बैल नाही आणि त्याची बरोबरी कोण करणार नाही.
हम्म.
बरं तो हारू जितू इथनं पडत तो भाग वेगळा आहे, पण त्याची बरोबरी होऊ शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. बकासूर बकासूर आहे, सलग 3 दिवस 4 दिवस सुद्धा पळू शकतो आणि गुलालामध्ये राहतो.
ना ना. आणि ही किती दिवस झालं करतो यो, 5-6 वर्ष झालं.
5-6 वर्ष झालं.
असा कुठला बैल होऊन गेला नाही.
बरोबर.
बैल प्रत्येक जण आपल्या जागली योग्य आहेत, पण 5-6 वर्ष इतकं दाट पळायचं कोणाचं बी काम नाही.
हम्म, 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 हम्म.